जामनेर शहरात सुरू असलेल्या अवैध धंद्यांमुळे शहरातील तरुण मोठ्या प्रमा प्रमाणावर व्यसनाधीश होत आहेत त्यामुळे बऱ्याच लोकांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत शहरात भांडण तंटा प्रमाण देखील वाढत आहेत शहरातील आजूबाजूच्या खेळावरील लोक जामनेर शहरात येऊन जुग येऊन जुगार मटका अवैध हातभट्ट्या जामनेर व्यसन करीत आहेत तरी आप आपण सदर पाबीच्या कामविरोध विचार करून सुरुवातलेले बेकायदेशीर धन धंदे क बंद करण्यात यावे ही विनंती करतो आम्ही जामनेर तालुक्यामध्ये कुठे कुठे फिरत असताना माता भगिनी आम्हाला येऊन भेटतात आमचे युवा अध्यक्ष भाऊ छुतडिया यांचा आम्ही ज्यावेळेस जामनेरमध्ये दौरा करत असतानाच आम्हाला काही महिला येऊन भेटल्या की दादा तुम्ही सर्व प्रश्न मार्गी लावतात पण आमचा एक छोटा प्रश्न आहे तो सुद्धा तुम्ही मार्गी लावावा अशा काही महिलांनी आम्हाला खेड्याखेड्या गावात जाऊन त्यांनी प्रत्यक्ष सांगलं की त्यांच्या घराचा नाश कसा झाला त्यांच्या घरात असलेले जवान मुलं कसे गेलेत दारू सट्टा पत्ता हे अवैध धंदे इतक्या मोठ्या प्रमाणात तालुक्यामध्ये वाढलेले आहेत ते धंदे जर आठ दिवसामध्ये यांनी बंद नाही केले तर येणाऱ्या आठ दिवसामध्ये आम्ही डी वाय एस पी कलेक्टर यांना निवेदन देणार आहे ते नाही झालं तर येणाऱ्या काही दिवसानंतर आम्ही इथं सर्व तालुक्यातल्या महिला बघिनी इथं जमा करून इथं एक दिवसीय उपोषण इथं मांडणार आहे शंकरपुराचे आमचे दादा पंडित दादा नाईक इथंसुद्धा हे उपस्थित आहे यांनी काही दिवसापूर्वी एका दा दारू व्यक्तीने त्यांच्या इथं एका महिलांना मारहाण केली तो मग स्वतः भट्टी दारूची भट्टी चालवायचा दादागिऱ्या करायचा आणि त्या महिलांना त्यांनी मारहाण केलेली आहे असे नियोजन अशा प्रकारनं जामनेरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात झालेले आहे तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात तुम्ही गावागावात जा चोरडं जा कुठेही जा तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी गेले तुम्ही साधे वर जरी गेले तरी तुम्हाला तिथे अवैध धंदेच दिसतात क्लब चालणार दिसतात मोठ्या प्रमाणात क्लबाची निर्मिती झालेली आहे पण कोणीही त्याकडे दुर्लक्ष देत नाही आहे येणाऱ्या आठ दिवसामध्ये जर तुम्ही जर याची कारवाई जर होत नसेल तर याचे पुढचे पाऊल आम्ही आमच्या पद्धतीने घेणार अव अवैध धंदे म्हणजे काय तर त्याची व्याप्ती फार मोठी आहे तालुक्यामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी सट्टा पत्ता दारू हे राजरोसपणे चालू आहेत आपण देशी दारूच्या बाबतीत जर दार म्हटलं तर या ठिकाणी देशी दारूची दुकानं आपले हे त्याचं टायमिंग सोडून ज्या पद्धतीने सुरू असतात सकाळी सहा आल्यास सुरू होऊन जातो लोक बाहेर जात नाही तोपर्यंत दा दारूची दुकानं सुरू होऊन झाले गेलेली असतात तर हातभट्टी असेल आज मी किकतनिम बोरा गावचा रहिवासी आहे त्या ठिकाणी आमच्या गाव गावात अक्षरशः तुमचं हिवरखेड्यावरून मोठ्या प्रमाणात लोकं दारू पिऊन येतात आणि मोठ्या प्रमाणात हिवरखेड्यामध्ये दारूच्या संदर्भात मोठे मोठे त्या ठिकाणी अड्डे आहेत त्याचप्रमाणे गारखेडा असेल तुमचं आपलं शंकरपुरा तुमचं गोंडखेल ने, नेरी पहूर, ने, नेरी पहूर, नेरी पहूर कापूसवाडी या ठिकाणी बहुतांश ठिकाणी मोठ्या प्रमाणात दारूचे अड्डे आहेत त्याचप्रमाणे जर आपण सट्ट्याच्या बाबतीत जर म्हटलं तर ता तालुक्यात आपण पाहतो की आपण म्हणतो की सर्वात मोठा जगातला पक्ष या पक्षाचे कार्यकर्ते गाडीला चिन्ह लावून गाडीला चिन्ह लावून ला चिन राजरोसपणे सट्ट्याची वसुली तालुक्यामध्ये करताना दिसतात हे फार मोठं दुर्दैव आपलं आणि पोलीस स्टेशनचं किंवा ब कायद्या कायदा आणि सुव्यवस्थेचं आहे आपण मी नुसता दावा नाही करत माझ्याजवळ सर्व प्रकारच्या या या गोष्टीचे खुलासे जर कोणी मागितले तर दे दे मी देऊ शकतो की एक मोठ्या पक्षाचं चिन्ह लावून तालुक्यामध्ये वसुली केली जाते ही दुर्दैवी बाब तुमच्या आणि आपल्यासाठी सर्वांसाठी ब फार मोठी शोकांतिका आहे म्हणून सर्वच प्रशासकीय मंडळींनी आणि प्रशासनाने पी आय साहेबांनी याकडे लक्ष घालावं आणि नुसतंच फक्त आपण म्हणतो की अवैध धंदे फक्त सट्टा नाही तर अवैध रिक्षा असतील अवैध तुमचे गौण खनिज असतील याच्या बाबतीतही विचार केला गेला पाहिजे की मोठ्या प्रमाणात गट नंबर चौपन्नमध्ये जर पाहिलं तर मोठे मोठे खड्डे पडले की, की पाय जर इतके मोठे खड्डे पडले की असं वाटतं की ते पृथ्वीला होल पडून जाईन की पाताळ खाली पाताड दिसू शकतं अशा पद्धतीनं होल या गट नंबर चौपन्न गोंडखेल शिवारामध्ये मोठ्या मोठ्या प्रमाणात गौण खनिजच्या बाबतीत गट पा पाहताना आपण दिसतं आहे म्हणून नुसतंच अवैध धंद्यांची परिसीमा ही सीमित न करता तर ती वेगवेगळ्या भूमिकेतून आपण सर्वांनी तालुक्यातल्या तालुकावासियांनी पाहिली पाहिजे आणि जेणेकरून सर्वसामान्य नागरिकांना या गोष्टीचा त्रास होणार नाही आणि या सर्वसामान्य नागरिकांना दिलासा मिळेल याच्या संदर्भात प्रशासन प्रशासनाने लक्ष घातलं पाहिजे